नमस्कार आज आपण इंदापूर येथील जुने मार्केट कमिटी या ठिकाणी आहोत उद्या होणाऱ्या जनसन्मान यात्रेनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांची या ठिकाणी सभा होणार आहे त्याच पार्श्वभूमीवर या सभेच्या नियोजनासाठी भला मोठा शामियाना उभारण्यात आलेला आहे या ठिकाणी इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे थे या ठिकाणी पाहणी करत आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीने तयारी चालू आहे माहिती आहे की थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळं हा पात्रचा मंडप इथे टाकलेला आहे साधारणतः उद्याच्या कार्यक्रमामध्ये राज्य सरकारचं विशेषतः आजीदादा पवारसाहेबांचं एक आभार मान्यासाठी आभार मानण्यासाठी तिथं हजारो आजोर, हजारो बहिणी उपस्थित राह पहिल्यांदाच उपस्थित आपल्यामध्ये उपस्थित राहतील आणि महिलांची संख्या उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही पण शेतकऱ्यांच्या योजना असतील वीजमापीचा विषय असं किंवा गॅस सिलेंडरची योजना असं लाडकी लेख असेल लाडका भाऊ असेल किंवा तरुण वर्ग उद्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोक या अस्थेसाठी उपस्थित राहणार आहेत त्यामुळे तयारी आम्ही सगळ्यांनी आमच्या पक्षाचे अध्यक्ष कोकाट्याबा आणि त्यांची सगळी टीम या सर्वांनी तयारी पूर्ण केलेली आत्ताच आम्ही सगळेजण इथं पाहिलेलं आहे उद्या महिलांना कुठं गैरसूय होऊ नये ही पण काळजी घेण्याचा प्रयत्न आमच्या पक्षाच्या अध्यक्ष सगळे सहकारी घेत आहेत त्यामुळे तयारी पूर्ण झालेली आहे आपल्या माध्यमातून हो मी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि आमच्या बहिणींना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहू धन्यवाद हे होते इंदापूरचे आमदार दत्तात्रेवर मी महान्यूजसाठी संतोष निकम इंदापूर